Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज.
नाव सांगा. सावर्डेकर सरांचं.
नाशिक शहरात आयोजित प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमात तणाव निर्माण झाला. वनविभागाच्या महिला अधिकारी माधुरी जाधव यांनी व्यासपीठावरील भाषणादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेतल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा प्रकार घडलाय. संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भाषणादरम्यान उल्लेख नसल्याचा आरोप महिला अधिकाऱ्याने केला. ज्या संविधानामुळे आज आपल्याकडे लोकशाही आणि समता आहे, त्या संविधानाबाबत ही उदासीनता का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे, राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम. मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. आमचे कान आतुरत होते, बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला, लोकशाहीला कारणीभूत नाही, त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे, तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे, त्याचं नाव भाषणात का नाही?
हा गोंधळ पाहून पोलिसांनी तत्काळ माधुरी जाधवला ताब्यात घेतलाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. नाशिकमध्ये तो चर्चेचा विषय बनलाय. प्रशासन आणि पोलीस आता या प्रकरणाचा तपास करीत आहे. News bureau, Saksham police times news 112, Nashik.